राजकारण करताना धर्माचा दुरुपयोग करून सत्ता मिळवणं तेवढाच मोठा अधर्म आहे, असा घणाघात Uddhav Thackeray केलेला आहे. सत्ताधाऱ्यांवर त्यांनी हा घणाघात केला आहे. तसंच हिंदुत्व सोडलं नाही, आम्ही हिंदू म्हणून जन्माला आलो आणि हिंदू म्हणूनच मरणार, असं देखील Uddhav Thackeray म्हणालेले आहेत. काही लोकांकडून धर्माचं राजकारण सुरू असल्याचा घणाघात त्यांनी भाजपवर अप्रत्यक्षपणे केलाय. भांडूपमध्ये एका कार्यक्रमात Uddhav Thackeray हे बोलत होते.
धर्म कोणत्या दिशेने चाललंय, कोण नेते, धर्माच्या नाड्या कोणाच्या हातात आहे हेच कळत नाहीये. मधल्या काळामध्ये जो एक काही नीच प्रकार झाला की Uddhav Thackeray हिंदुत्व सोडलं. हिंदुत्व म्हणजे काय, असं काय तकलादू काय असं हे आहे की काय की कधी पण धरलं कधी पण सोडलं. आणि तुमचा विश्वास बसेल का हो, हिंदू हृदय सम्राटांचा पुत्र, प्रबोधनकारांचा नातू हा मेला तरी हिंदुत्व सोडणार नाही. पण राजकारण करताना धर्माचा दुरुपयोग करून सत्ता मिळवणं हा तेवढाच मोठा अधर्म आहे. आम्ही हिंदू आहोतच, हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून मरणार हे तर आहेतच.
Zee 24 taas.